नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बाजरीच्या पिठाचे थालीपीठ बनवणार आहोत. खूप टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. ज्यांना बाजरीच्या पिठाची भाकरी आवडत नाही त्यांनी असे बाजरीच्या पिठाचे थालीपीठ नक्की करून पहा. छान खमंग आणि खुसखुशीत होतात. चला तर बाजरीच्या पिठाचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी या वाटीने दीड वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ एका बाउलमध्ये काढूया. आता या पिठामध्ये मिरचीचं वाटण टाकूया. तर इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक याचं जाडसर असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण या पिठामध्ये टाकूया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकूया. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया. अर्धा चमचा हळद टाकूया. अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडीशी हिंग टाकूया. त्यानंतर दोन ते तीन चमचे पांढरे तीळ टाकूया. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर चोळून या पिठामध्ये टाकायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर थालीपीठामध्ये खूप छान उतरतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुरुवातीला आपल्याला इथे पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. पहिल्यांदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपण मळून घेऊया. तर पहा, पिठामध्ये सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपण मळून घेऊया. पाण्याचा वापर आपल्याला अगदी कमी करायचा आहे, कारण हे पीठ आपल्याला खूप सैलसर मळून घ्यायचं नाहीये आणि खूप घट्ट पण मळायचं नाही. थालीपीठ आपल्याला व्यवस्थित थापता येईल अशा अंदाजाने आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. तर असं थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी मळून घेते.
तर पहा, इथे मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. खूप घट्ट नाहीये आणि खूप सैल पण नाहीये. थालीपीठ आपल्याला व्यवस्थित थापता येईल असं इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर थोडंसं तेल सोडूया आणि हे तेल व्यवस्थित या पिठाला लावून घेऊया. आणि आता लगेचच याचे आपण थालीपीठ थापायला सुरुवात करूया. आणि आता पोलपाटावर एक कॉटनचा कपडा हातरून घेऊया. त्याला पाण्याने थोडंसं ओलसर करून घेऊया, म्हणजे थालीपीठ जे आहे ते या कपड्याला चिटकून राहणार नाही आणि तव्यावर अगदी सहज टाकता येईल. आता पिठाचा एक गोळा काढून घेऊया. आणि या पिठाच्या गोळ्याला या कपड्यावर ठेवून थापून घेऊया. तर पाण्याच्या हाताने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. सगळीकडून एकसारखं थापून घ्या. कुठे जाड किंवा कुठे पातळ असं थालीपीठ ठेवू नका, सगळीकडून एकसारखं थापून घ्यायचं. तर पहा, इथे मी मध्यम साईजचं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता याला पाण्याच्या हाताने मधोमध होल करून घेऊया, म्हणजे थालीपीठ आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. आणि आता हे थालीपीठ आपण तव्यावर सोडूया. तर गॅसवर मी तवा सुरुवातीलाच गरम करायला ठेवलेला होता, त्याला तेल लावून घेऊया. तुम्ही तूप किंवा बटरचा वापर केलात तरीही चालेल. मस्त वरून थोडंसं तेल सोडूया. आणि आता मध्यम आचेवर हे थालीपीठ एका बाजूने छानपैकी भाजून घेऊया. आणि आता दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत, हे थालीपीठ आपण पलटून घेऊया. मस्त. तर तुम्ही पाहू शकता हे थालीपीठ एका बाजूने छानपैकी भाजलेलं आहे. पुन्हा यावर तेल सोडूया.
आणि मध्यम आचेवर हे थालीपीठ भाजून घेऊया. आणि आता दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत. हे थालीपीठ आपण पलटून घेऊया. मस्त, तुम्ही पाहू शकता दोन्हीही बाजूने हे थालीपीठ छानपैकी भाजलेले आहे. हे पहा, थालीपीठाला छान रंग आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. तर पहा किती सुंदर इथे आपलं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे सुद्धा मी थालीपीठ बनवून घेते. तर पहा इथे आणखीन एक थालीपीठ थापून तव्यावर सोडलेलं आहे. आता याला वरून तेल लावून घेऊया, म्हणजे थालीपीठ आतपर्यंत छान खुसखुशीत भाजले जातात. आणि थालीपीठ हे मध्यम आचेवरच थापून घ्यायचे, खूप मोठ्या आचेवर थापून घेऊ नका, नाहीतर ते लगेचच करपू शकतात. त्यामुळे गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर थालीपीठ भाजून घ्यायचे. तर इथे आपले बाजरीच्या पिठाचे थालीपीठ बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हे थालीपीठ किती सुंदर बनवून तयार झालेत. हे पहा, छान खमंग आणि खुसखुशीत झालेत आणि सर्व थालीपीठ छान एकाच रंगावर भाजलेले आहेत. खूप टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. सकाळी नाश्त्याला किंवा जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता. मुलांना सुद्धा टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. दही, टोमॅटो सॉस किंवा मग लोणच्यासोबत तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता, खूप मस्त लागतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बाजरीच्या पिठाचे थालीपीठ नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.